दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देशभरातून येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या भाविकांसाठी Nashik प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर सोयी सुविधांच्या तयारीला सुरुवात झाली आहे. देवळाली रेल्वे स्टेशन परिसरातील गट नंबर चोवीस एक तेरा आणि पंधरा एक या खाजगी जमिनींच्या संपादनाची प्रक्रिया सुरू झाली असून या माध्यमातून स्टेशनवाडी आणि मळे परिसरातील जमीन संपादन करून रेल्वे हद्दवाढ, दोन नवे प्लॅटफॉर्म आणि अत्याधुनिक सुविधा उभारण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या आदेशानुसार आणि सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अर्पिता अशोक ठुबे यांनी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी अधिसूचना जारी केली. त्यानुसार उपअधीक्षक भू अभिलेख बिपिन काजळे यांनी चार जानेवारी रोजी नोटीस काढून संबंधित जमीन मालक व भूकरमापकांना आदेश दिले. यानंतर भूकरमापक राहुल शिंदे आणि योगेश सदगीर यांनी जमीन मालकांच्या उपस्थितीत सर्वेक्षण पूर्ण करून त्याचा अहवाल वरिष्ठांना सादर करण्याचे सांगितले. या मोजणीसाठी भुसावळ रेल्वे मंडळाचे surveyor Ajay Khanke, Bhagur circle officer Dilip Pable, one विभाग अधिकारी अजय सिंग पाटील, भगूर तलाठी दीपाली धनगर, कोतवाल तुषार कुंडारिया, कृषी अधिकारी जगदीश तुंबारे, रेल्वे इंजिनियर अंकित कुमार तसेच भास्कर साळवे, ॲडव्होकेट निलेश साळवे, अनिल साळवे, आकाश साळवे, विशाल साळवे, विराज साळवे, किरण साळवे, समीर साळवे, विष्णू भालेराव, विलास भालेराव, राकेश सैगल आदी जमीन मालक यावेळी उपस्थित होते. या दरम्यान गट नंबर चोवीस मधील सामायिक जमिनीचे मिळकतदार भास्कर साळवे व इतर यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना सांगितले की ही इनाम वर्ग सहा ब महार वतन जमीन असून वेळोवेळी रेल्वेकडून संपादन करण्यात आली असली तरी आमच्या पूर्वजांना किंवा आम्हाला कधीच मोबदला देण्यात आलेला नाही. यावर रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले की या संदर्भात तुम्ही शासन स्तरावर चर्चा करावी. भास्कर साळवे व इतर जमीन मालकांनी रेल्वे अधिकारी व स्थानिक प्रशासनाला जागेसंदर्भात सविस्तर माहिती दिली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.